तास झालं, एक तास आम्ही गेल्या आठवड्यापासून रेग्युलर ह्या अजित पतसंस्थेच्या सगळ्या महिला आहेत, 20,000पासून 40,000पर्यंत कर्ज काढलेले यांनी 17, 18, 18, 19 ह्या 2 वर्षामध्ये कर्ज काढलेली आहेत. फक्त 20,000 ते 40,000 ह्याच्यावरती 40,000च्या वरती एकाही महिलेने कर्ज काढलेलं नाही. ह्या सगळ्या अजित पतसंस्थेच्या कर्जदार आहेत. सगळ्यांनी 20,000पेक्षा 40,000, 50,000, 60,000 फेडलेत, तरीसुद्धा यांच्यावरती 2-2 लाखाचे आता कर्ज काढले अजून. बरं, हे आम्ही मागच्या आठवड्यापासून तिसरी मिटिंग आहे साहेब आमची. पहिल्यांदा आम्ही जगताप साहेबांकडे गेलो, जगताप साहेबांना सगळा विषय पहिला समजून सांगितला. परत दुसऱ्यांदा जगताप साहेबांकडे मिटिंग झाली, त्यांनी आदेश काढले की लाडक्या बहिणींचे, आता ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, यांना जे शासनाचे 1,500 GR दाखव, जो शासनाचा GR आहे Maharashtra सरकारचा, की लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आणि यांच्या पगारांचे पैसे हे अडवायचे नाहीत, कुठलीच बँक अडवणार नाही.
खाते बंद केलं.
हा GR आहे साहेब, हे शासनाचा GR आहे. 2 मिनिटं थांबा जरा, थांबा जरा, मला बोलू द्या. हा शासनाचा GR आहे साहेब. या शासनाच्या GR नुसार ह्यांना अधिकार आहेत की ह्या तावरे साहेबांना, पहिले आम्ही जगताप साहेबांकडे 3 मिटिंग झाल्या आमच्या, पण जगताप साहेब हे पुरंदरचे आहेत, ते त्या पतसंस्थेच्या भागातले असल्यामुळे ते आम्हाला कोणचंच सहकार्य करत नाहीयेत. उलट आम्ही जगताप साहेबांकडे भेटायला गेलो की ते आम्हाला म्हणतात तुम्ही सांगा आता आम्ही काय करू. आम्हाला जबाबदार, मी लोकप्रतिनिधी आहे, मला सांगतात की तुम्ही सासवडला जाऊन पतसंस्थेला भेटा. माझं काय कारण पतसंस्थेला भेटायचं? तुम्ही अधिकारी आहे ना, तुम्ही निबंधक आहात, तुम्ही त्यांना आदेश दिले की ह्याच्यामध्ये चौकशी करा. वसुली अधिकारी आहेत, ह्यांनी एक पत्र दिलं बँकांना की लाडकी बहीण आणि यांचे पगार. आता इथे एक महिला आहे, 7,500 रुपये पगार असणार कोण आहे, शाळेमध्ये कामाला आहे. आता साहेब आज आम्ही इथे येण्यामागचं कारण, आज एका कुणी आज आत्महत्येचा प्रयत्न केलाय, कुठे गेले ते?
सगळ्यांनीच केलेले.
एक आता एक महिला ना ससूनमध्ये आहे,
माझं तर लहान लेकरं.
आता ससूनमध्ये कोण आहे ते त्या तुमचं कोण आहे आता ससूनमध्ये? आता यांच्या जाऊन आता साहेब डायझन पेले ह्याच कर्जापायी. आम्ही एवढ्या साहेबांना सांगतोय, आता एक तास झाला साहेब मी वरती बसलो एक तास, त्यांची VC संपत नाहीये. म्हणजे त्यांना ही VC महत्वाची वाटतीये, पण एवढी लोक इथं आलेत ती महत्वाची वाटत नाहीयेत. आता आम्ही न्याय कुणाकडे मागायचा? हे जर आम्हाला म्हणत असतील तुम्ही पतसंस्थेत जा, आणि पतसंस्थेत जाऊन साहेब आम्ही काय फोडाफोड्या करायच्या का, आमच्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचे का? तर ह्यांच्या हातामध्ये सगळे लाडक्या बहीण योजनेचे पैसे अडवायचे नाही सरकार म्हणतं, मग यांच्यावर का नाही कारवाई झाली? सरकारचा आदेश पण हे मानत नाहीयेत. बरं, बँकेने एक ऑर्डर दिली आहे ह्यांनी. आता बँकेमध्ये आम्हाला त्या दिवशी काय केलं या जगताप साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जा हे पत्र घ्या आणि हे पत्र घेऊन प्रत्येक बँकांना नेऊन दाखवा. आम्ही बँकांमध्ये सगळ्या बहिणींना आम्ही पत्र दिलं, प्रत्येकजण बँकेत गेली. त्या जाधवनी जो अजित नागरी पतसंस्थेचा वसुली अधिकारी आहे त्यांनी त्याच्यामध्ये अशी मेक मारून ठेवली आहे की ह्यांचे सगळे पैसे घ्या काढून आणि त्याच्यानंतर मग यांना त्या बँक लाडक्या बहिणीचे पैसे द्या.
बरं, तुम्ही सांगताय की लाडक्या बहिणीचे पैसे सोडा, सरकार सांगताय लाडक्या बहिणीचे पैसे घ्यायचे नाही, मग लाडक्या बहिणी योजनेचे पैसे यांना घ्यायचा संबंध काय? बरं, आता ह्या ताई, जर ह्या ताई ह्या बँकेच्या कर्जदार असतील, ह्यांच्या मुलीचं अकाउंट लॉक, ह्यांच्या नवऱ्याचं अकाउंट लॉक, ह्यांच्या मुलाचं अकाउंट लॉक, काय संबंध?
माझ्या पण मुलाचं घरी कोणी
साहेब 20,000 करता ह्याच्यामध्ये सांगा, ह्याच्यात 20,000 कर्ज असणारे किती जण आहेत? 20,000 साहेब, फक्त 20,000 साहेब.
20,000च लोन. मी तर कर्ज घेतलेलं नाही तरी पण माझं हे केलंय.
आता एक मिनिट, एक मिनिट. आता ह्या तर अशा आहेत, ह्या बनसोडे, बनसोडे ना, ह्या बनसोडे ह्यांचं तर साहेब असं झालं, या बनसोडे राहतात बालाजीनगरला, ह्यांच्या नावावरती दुसरी बाई उभी केली आहे.
पण माझं अकाउंट
फोटो दाखवा, त्या बाईचा फोटो आहे बँकेकडं, बँकेचा चेअरमन, बँकेचा मॅनेजर तिथं जागेवरती आहे, आणि दुसरी बनसोडे म्हणून बाई दुसरी उभी केली.
30,000चं लोन माझं पण तात्या तसंच केलंय. बँकेकडे बँक स्वतः मॅनेजर तयार आहे, मॅनेजर स्वतः कबूल आहे की तू नाहीये म्हणून.
आता शेवटी साहेब जी काय कर्ज प्रकरण बँकेचा मॅनेजर उभा करतो, हे बघा ही खोटी सही ह्या बाईंची, ह्यांचं आडनाव हे बनसोडे.
खोटी सही पण आहे.
हे बघा ही मेलेली बाई, मेलेल्या बाई मेलेल्यानंतर 2 महिन्यांनी कर्ज काढले हिच्या अंगावर.
ही माझ्या नावे घेतलेली अंजली बनसोड म्हणून ह्या बाईला उभं केलंय आणि माझ्या नावे लोन घेतलं. मी तर लोन घेतलेलंच नाहीये.
हे बघा ही बाई आहे.
आता सांगा, आणि माझं अकाउंट सील केलंय
बरं, हे सगळे पुरावे साहेब आम्ही देतोय ना यांना. आमचं म्हणणं एवढंच आहे. 2 मिनिटं थांबा, हो थांबा थांबा.
पुरावे आहेत सर. ते बोलतायत की
आमचं साहेब हे जे पुरावे आम्ही तुम्हाला देतोय ना साहेब, हे मग ह्याच्यानंतर न्यूसेन्स जो होतो ना साहेब, हे बघा आता ह्यांचं ज्या बनसोड्यांचा विषय आहे साहेब, ह्यांचं आडनाव आहे बनसोड ड, हे बनसोडे करून यांचं कर्ज काढलं, बरं दुसरी बाई उभी केली, मग हे ब्रँच मॅनेजरच्या 34(4) मध्ये येईल ना साहेब. सह आरोपी कोण व्हायला पाहिजे? सगळीकडे केल्यात, सगळीकडे तक्रारी केल्यात साहेब,
जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा झाली.
जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी झाल्यात, उपोषणाला बसले, उपोषणाला बसले, शब्द दिला जिल्हाधिकाऱ्यांसमोर, उद्यापासून, बरोबर ना, उद्यापासून तुमच्या लाडक्या बहिणी योजनेचं सगळी खाती मोकळी होणार.
हे सगळे उपोषणाला बसले होते.
साहेब आज 1 महिना आला, 1 महिना झाल्यानंतर आता ही लोक शिवसेनेकडे आलेत.
साहेब,
आज आम्ही त्या अशोक टेकवड्यांचा कालच्याला वाढदिवस होता साहेब, ह्या भ्रष्टाचारी माणसाच्या नावाचा केक आम्ही कापायला इथं लाडक्या बहिणीने घेऊन आलो की तू लाडक्या बहिणीच्या जीवावरती तू पैसे कमव. छत्रपती शिवाजी महाराज जयंती होती साहेब, यांची लायकी नाही आहे कालच्याला की जे. आणि आता एवढं अजित पतसंस्था नाव आहे, आम्ही दादांकडे तक्रारी केली. आता साहेब अजित पतसंस्था नाव बंद करून डायरेक्टली अनुसया नागरी पतसंस्था स्वतःच्या आईचं नाव दिले. म्हणजे आता अजित पतसंस्थेच्या नावाने हे लपडी करायला दमले, आता आईच्या नावाने करायला तयार झाले. हे बघा आता हे आशा, हे काय म्हणतात, यांचा मुलगा आहे अजिंक्य टेकवडे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या बँक खात्यात जमा होणार प्रति महिना 1,500 रुपये, कल्याणकारी योजना राज्य सरकारच्या मनापासून आभार. म्हणजे हे 1,500 रुपये जे यांच्या अकाउंटवर जमा झाले ना, यांच्या अकाउंटवर गेले, ह्या टेकवडेंनी खाल्ले सगळे पैसे. ह्याच्यामधले किती महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले?
1,500-1,500 रुपये आहेत साहेब, 1,500-1,500 रुपये यांचे आतापर्यंत जेवढे शासनाने यांना पैसे दिले यांना 1 रुपया सुद्धा मिळाला नाही.
आज आमचा दाजीनी फाशी घ्यायचा प्रयत्न केला 3 वाजता, त्याला मी जाऊन धरला तिकडं.
लोकांनी मारायचं का? लोकांनी मारण्याची वाट बघतात का?
आता तुम्ही गेले होते, मग काय झालं?
भेटतच नाहीयेत. 1 तास झालं बाहेर बसलोय साहेब. तुम्ही होता ना आता, VC चालू आहे, VC चालू आहे, VC चालू आहे, VC चालू आहे,
बिशी बिशी
येत नाहीत, बाहेरच येत नाहीये.
त्यांची VC चालू आहे.
आतमध्ये मीटिंग रूम मध्ये बसलेत.
अहो, तुम्हाला बिशीसाठी बसले ती बाई तिथं.
एक तास मीटिंग कुठली चालते का साहेब यांची?
आमची कामं करायची ठेवून बिशा चालू करायला लागले तिथं.
खालीच बोला साहेब आता. हॅलो.
आम्हाला साहेब कोणचंही इथं कुठल्याही अधिकाऱ्याला त्यांच्याशिवाय की कारण सगळं करणारे हे तावरे साहेब आहे. बरं, तावरे साहेबांनी आमचं परवा दिवशी म्हणणं ऐकून घेतलं, आम्हाला खूप आधार आला. आमचा साहेब 550 महिलांचा ग्रुप आहे आता हा बचत, म्हणजे 550 महिला नाही, 550 कुटुंब आहेत साहेब, 570 कुटुंब आहेत ही, एक महिला एक कुटुंब आहे अशा. आणि यांनी काय केलं साहेब, ह्या बचत गटाच्या नावाखाली या महिलांना कर्ज दिली. याच्यामध्ये आता 5 महिला जर कात्रजच्या असतील तर याच्यामध्ये 5 महिला बोपोडीच्या टाकल्या. आता बोपोडीची मुळात जर तुम्हाला मला जामीनदार व्हायचं असेल तर तुमची माझी ओळख असली पाहिजे ना साहेब. ह्या महिलांची, बोपोडीच्या महिलांची आणि कात्रजच्या महिलांची ओळख पण नाहीये.
साहेब खाली आले तर बरं होतं. तावरे साहेब खाली आले.
बोपोडीच्या महिला एकमेकांना ज्या जामीनदार दिल्या ह्यांच्या एकमेकांसंग ओळखी पण नाहीयेत. आणि जर 10 महिलांचे बचत गट केले, 10 महिलांच्या बचत गटामध्ये 9 महिलांनी जे पैसे भरले साहेब, एका महिलेने जे पैसे भरले तर 9 महिलांचे अकाउंट ब्लॉक करून टाकले. बरं, एकच महिलाने जी काही जिने कर्ज भरले नाही, बाकीच्या 9 जणी तर निष्पाप आहेत, त्यांचा काही संबंध नाही. बरं, त्यांना माहीत पण नाही की बाबा ही बाई कुठली आहे, ही बाई कुठली आहे. तरी पण कात्रजच्या बाईला जामीनदार बोपोडीची बाई, बोपोडीच्या बाईला जामीनदार मुंडवेची बाई, अशा कुठल्याही कुठे कुठणाऱ्या कुठल्या महिलांना. बरं, हे काय गरीब येतो, 18,500 रुपये हातात दिले साहेब, 2,500 रुपये जाग्यावर कापून गेले 20,000तनं 2,500 रुपये. आता ज्या पिग्मी एजंटनी, <clears throat> यांच्याकडे काय होतं, डेलीचं कलेक्शन होतं, ज्या पिग्मी एजंटनी हे पैसे भरले, ह्या पिग्मी एजंटनी पावत्या दिल्या. ह्या पावत्या कुणाच्या होत्या? अजित पतसंस्थेच्या होत्या. आता या अजित पतसंस्थेच्या पावत्या हे डायरेक्ट काय सांगतात, 2019 साली ह्या अजित पतसंस्थेने जेवढी लोक, जेवढे मॅनेजर होते, जेवढे पिग्मी एजंट होते, एका वेळेस सगळे काढून टाकले. आणि आता ह्यांना काय सांगतात, त्या पिग्मी एजंटला जाऊन शोधा, त्या मॅनेजरला जाऊन शोधा, आमचा काय संबंध? तर पाहू शकतो हे अजिंक्य टेकवडे या बँकेचा अजित पतसंस्थेचा संचालक आहे, यांनी इथं भारतीय जनता पार्टीच्या नावाखाली केलेली जाहिरात बघा.
लाडक्या बहीण योजनेला मुख्यमंत्र्यांनी पैसे दिले, म्हणून याच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या बँक खात्यात जमा होणार प्रति महिना 1,500 रुपये. आणि हे जमा झालेले आता इथे एवढ्या शेकडोनी महिला आलेल्या आहेत, ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत सरकारच्या. आमचा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आमचा या सरकारला प्रश्न आहे की तुम्ही जे लाडक्या बहिणीचे पैसे दिले अशोक टेकवडेला खाण्यासाठी दिले का? अजिंक्य टेकवडेचं घर भरण्यासाठी दिले का तुम्ही हे पैसे? अरे या गरिबांच्या तोंडाचे तुम्ही 20,000 रुपये यांना कर्ज दिले. आता तरी सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस ही सगळ्या महिला उपोषणाला बसल्या होत्या त्यावेळेस आमचे शहराध्यक्ष तिथं उपोषणाला गेले होते. आता शहराध्यक्ष सुद्धा त्यांचा अनुभव सांगतील.
ज्यावेळी अजित बँक असेल, मल्टीस्टेट बँक असेल, पतसंस्था असेल, या माध्यमातून या सगळ्या गरीब बहिणींनी फक्त 20,000 लोन घेतलं, पण त्यांच्या अंगावर, शेतीवर, घरावर, त्यांच्या पतींच्या, त्यांच्या भावांच्या सर्व नातेवाईकांची खाती सील करून टाकली. म्हणून याविरुद्ध आवाज उठवण्याकरता या सगळ्या भगिनी कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये उपोषणाला बसल्या. 8 दिवस उपोषण चाललं, पण सरकारनं किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडनं अजिबात लक्ष दिलं नाही. म्हणून शिवसेनेला हे कळल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्यांना बहिणींना आम्ही भेट दिली, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या या सगळ्या प्रॉब्लेममध्ये लक्ष घालू, तुमची खाती जी सील केलेली आहेत ती उघडून देण्याचा प्रयत्न करू, असं लेखी आश्वासन देऊन सुद्धा त्याला आज 1 महिना झाला.
2 महिने.
आज तागायत ह्याच्याकडे ना जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष दिलं, ना इथल्या तावरे साहेबांनी निबंधकांनी लक्ष दिलं. वसंततात्या मोरे निबंधक आणि उपधिकारी भेटून आले, 3-3 बैठका झाल्या. आज 2 महिने या गोष्टीला होऊन सुद्धा या आमच्या लाडक्या बहिणींचे आलेले सरकारचे पैसे सुद्धा या बँकेने खाल्ले. इतकं ही नालायक अजित मल्टीस्टेट बँक आणि अजित पतसंस्था जी अजितदादा पवारच्या नावानं चालतीये, त्यांच्या नावाने यांना ढोस दिला जातो, उपमुख्यमंत्र्यांना धमकी दिली जाते. हे या बहिणींचा झालेला त्रास, त्यांना होत असलेला त्रास Shivsena कधी सहन करणार नाही. त्यांना त्यांचा न्याय मिळवून देण्याकरता आम्ही या सेंट्रल बिल्डिंगमध्ये आलोय. तिथे व्हीसीच्या नावाखाली गेले 1 तासभर सर्व पदाधिकारी आणि या महिला उभ्या असताना सुद्धा दाद दिली जात नाही. आता PI साहेब तिकडे गेलेले आहेत, बघू काय होतंय.
ही तर अजित दादांचीच आहे ना लाडकी बहीण, मग असं का व्हायला लागलंय?
हे बघा काय, हा
अजित पगारीचे पण पैसे त्याच्यातच.
पगारीचे पैसे, आमचे धंदे पाण्याचे पैसे, फोन पे गेलेले पैसे त्याच्यात गेलेले.
अहो पण तुमचं कर्ज आहे ना, मग काहीतरी थोडं व्याज कमी करून द्या ना हप्ते बाजू.
आम्ही उपाशी मरायला
आम्ही या आजच्या याच्यातून आजचं जे काय हे
लहान लहान लेकरं बाळ.
हॅलो,
फक्त एक आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकलेला हा एक मेसेज आहे.
नाही आंदोलन नव्हतं, त्या अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो आणि तो गेले 1 तास ह्यालाच बसतात व्हीसीला, बाहेरच यायना.
एका मेसेजवरती आज एवढ्या भगिनी इथं आल्यात. माझी सरकारला पुन्हा एकदा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून विनंती आहे, अरे तुम्ही 2100 रुपये निवडणूक झाल्यावरती देणार होता या आमच्या बहिणींना, 2100 तर सोडाच, तुम्ही यांचे 1500 पण खाल्ले.
आम्ही त्यांना ते म्हणणं नाही ना आले अजून, आता PI आतमध्ये बोलावायला गेले. हो या या या.
आणि हेच टेकवडे हे ज्या टायमाला या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या टायमाला हे अजितदादा पवारांच्या पक्षातनं आमदार होते.
आता ह्यांचे काळे कारनामे लपवण्यासाठी हे भाजपमध्ये गेलेत. आता हे भाजपचे चिन्ह वापरतात, हे बघा. आता हे भाजपचे यांचे वडील जे आहेत ना, हे आता भाजपचे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, भाजपमध्ये गेलेत. म्हणजे यांना फक्त एवढंच कळतं की स्वतःला वाचवण्यासाठी सत्तेतल्या पक्षात जायचं. की आता यांना त्यावेळेस कळलं होतं, मी यांच्या तक्रारी इंदापूरपासून, म्हणजे यांचा जो काही हा माजुरडेपणा आहे, ही जी लुटमार आहे, ही फक्त आपली पुण्यापुरती मर्यादित नाही आहे. ही सबंध Maharashtra मध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये या अजित पतसंस्थेने यांचे एजंट नेमलेत आणि यांचे एजंट नेमून हे एजंट तिकडे जाऊन पैसे गोळा करतात, यांच्या मड्यावर आणून घालतात आणि या गोरगरिबांच्या ह्यांची जे काही 20,000च्या माध्यमातून जे रक्त पिण्याचं काम केलं, हे रक्त पिऊन ह्या लोकांनी ह्यांच्या 600-600 गायींचे गोठे उभे केले. अरे एका बाजूला तुम्ही गोरगरिबांची रक्त पिताय आणि दुसऱ्या बाजूला ते दूध वाटताय, तुम्ही दूध लोकांना तिकडं 600-600 गाया खरेदी करून गोठे उभारताय, अत्याधुनिक गोठे उभे केले त्यांनी. हे कुणाच्या पैशावरती उभे केलेत? हे सगळे तुमच्या पैशांवरती. आवा
आम्ही धंदा पाण्याचे पैसे भरतो.
आम्ही तर कचरा उचलतोय,
ते लॉक करून टाक,
तुम्ही काय करता
दारादारातून कचरा उचलतोय आम्ही तर.
बँकेचे आमचे खाते,
मग त्याचा त्याच्यात येतोय
आता?
बँकेचे खाते
अकाउंट मध्ये.
या मावशी आहेत,
बंद केले.
एक जण बोलू द्या.
या मावशी.
प्रत्येकाच्या दारात आम्हाला 6 वाजता जाते मी कचरा.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.